नमस्कार मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना खरीप खरीपचे अनुदान, अतिवृष्टीचे अनुदान, रब्बीचे अनुदान, फळपीक विमा, जवळपास आता खरीपचं अनुदान वाटप होऊन त्यानंतर रब्बीचे अनुदान वाटप झाले मागच्या हप्त्यामध्ये. तर यामध्ये काही शेतकऱ्यांना अनुदान कोणतंच अनुदान आलेलं नाही, तर त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती म्हणजे आपण आपलं farmar I D काढलेला आहे का नाही हे तपासून घ्या. जर काढलेलं नसेल तर ते आपलं farmar I D तात्काळ काढून घ्या. आणि farmar I D काढलेला असूनही आपल्याला अनुदान आलं नाही, त्याचं कारण एकच असू शकतं, डी बी टी अकाउंटला आपल्या farmer I D account, passbook account किंवा adharcard यामध्ये या नावामध्ये मिसमॅच असू शकतो. त्यामुळेही काही शेतकऱ्यांचं अनुदान पडत नाही, कारण की ते डी बी टीला ट्रॅक होत नाही, मिसमॅच असल्यामुळे तो व्हेरीफाय होत नाही, त्यामुळे आपलं अनुदान हे पडू शकत नाही. त्यामुळं त्याच्यासाठी काय करायचं आहे, <clears throat> ज्या शेतकऱ्यांना हे पे डी पी टीद्वारे पेमेंट आलेलं नाही त्यांना त्यांची एक यादी प्रसिद्ध झालेली आहे प्रत्येक जिल्ह्या तालुक्यावाईज, तर ती यादी तलाट्याकडे आलेली आहे. तर तलाट्याकडे जाऊन आपला V K C number घ्यायचा व आपण आपल्या अनुदानाची ई kyc एक C S C centre सेतू केंद्रावरती जाऊन करून घ्यायची. आपण kyc केल्यानंतर सरासरी आपल्याला आठ ते दहा दिवसात आपलं पेमेंट हे खात्यामध्ये वितरण होईल. आपलं डी बी टीद्वारे तर पेमेंट येणारच नाही, कारण की आपल्या हा जर असा आपला मिसमॅचचा प्रॉब्लेम असेल तर आपण काय करायचं, तलाट्याकडे जायचं, तलाट्याकडे यादीमध्ये आपलं नाव आहे का पाहायचं, नाव असेल तर आपण आपली kyc करून घ्यायची. त्या तलाट्याकडून आपला V K C number घेऊन येऊन बाहेर सेतू केंद्रावरती आपली kyc करून घ्यायची. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.